नमस्कार मित्रांनो, Jadhav farm YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, जी आपली नारळाची झाडाची जी वाढ आहे, मी मागील व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये काहीचे मला कमेंट आले की आम्ही उपाय केले तरीसुद्धा झाडाची जी वाढ आहे ती आमची काही झाली नाही आहे. तर मित्रांनो, सगळ्यात मोठं जे मला वाटतं कारण आहे त्याच्यामुळे तुमची जी झाडाची मुळी आहे ती मला वाटतं बहुतेक ब्लॉक झाली आहे. कारण तो जी आपली नारळाची जी मुळी आहे ती वाढत नाही आहे. त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का आपल्याला, साधारणपणे एका झाडाला ह्युमिक ॲसिड टाकून द्यायचं आहे. आता ह्युमिक ॲसिड टाकण्याची पद्धत तुम्हाला सांगून देतो मी आधीच. काय करायचं माहिती आहे का, हे जे आपल्याला खोड आहे आता बघू शकता, आपली ही जी आहे ड्रिपची लाईन आहे, ठीक आहे. ह्याच्यात तुम्हाला जवळपास 1.5 ते 2 फूट, म्हणजे 1.5 ते 2 फूट म्हणजे कुठं इथे झालं, ठीक आहे. इथं काय करायचं आपल्याला नाही का, असं चांगल्यापैकी थोडाफार खड्डा खणून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ह्युमिक ॲसिड टाकून द्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही ह्युमिक ॲसिड जे आहे पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता आणि जमिनीमध्ये सुद्धा टाकू शकता. आता मी जे आहे, कारण आपलं झाड जर मोठं असेल, आता बघू शकता खूप झाड मोठं आहे, त्यासाठी मी जे तुम्हाला उपाय सांगत आहे त्याच्यामध्ये काय करायचं आपण की असं टाकून द्यायचं. साधारणपणे एका झाडाला 50 ग्रॅम पडेल एवढं टाकून द्यायचं आहे, कारण लहान झाड असल्यामुळे आपण लहान टाकतो आणि झाडे माझं खूप मोठं आहे. जर तुमचं जर एवढं मोठं असेल तर 50 टाका, जर थोडं बारके असेल तर 20-25 ग्राम टाकून द्या आणि जर खूपच लहान जर असेल तर साधारण 10 ग्राम टाकून द्या. आणि हे असं चांगल्यापैकी तुम्हाला जे आहे याला खड्डा करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, आता मी स्वतः जे आहे प्रयोग हा केलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आहे. ते जर तुम्ही प्रयोग केला तर तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने, आणि त्याला पाण्याची मित्रांनो कमतरता, आता सध्या मस्त पावसाळा आहे, या पावसाळ्यामध्ये सुद्धा जर असा पाऊस जर कंटिन्यू जर नाही राहिला त्याच्यामध्ये जे आहे आपण ह्याला पाणी सोडणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण तू नारळाचे झाड आहे ह्याला पाण्याची खूपच गरज असते, ठीक आहे. आणि दुसरे महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही काही लोकं जे आहेत नारळ झाडाला मीठ टाकत नाहीत. आता मीठ जे आहे ते आपल्या जमिनीसुद्धा असतं किंवा पाण्यातसुद्धा असतं. जर आपलं पाणी एकदम गोड असेल, खारट अजिबात नसेल तर आपण जे आहे मीठ टाकणं खूप गरजेचं असतं. आणि जर आपल्या जमीन जर क्षार जास्त नसले तर मीठ टाकावंच लागेल. आणि जर जे शेतकऱ्यांचे पाणी आहे म्हणजे खारट आहे त्यांना जर मीठ टाकण्याची अजिबात गरज नसते, पण ज्या शेतकऱ्यांचं पाणी जर चांगलं असेल तर त्यांना मीठ टाकणं गरजेचं असते. कारण तो थोडे का होईना मीठ जर टाकला तर रिझल्ट खूप चांगला येतो. मी स्वतः ॲप्लाय केला आहे आणि मी ते अनुभव घेतला आहे. जर तुम्ही जे आपलं जे खडे मीठ असतं ते जर आपण जर टाकलं तर खूपच चांगल्या पद्धतीने जे आहे रिझल्ट येतो आहे. आता बघू शकता ही जी आहे कशा प्रकारे झाडांची वाढ जी झालेली आहे, तर अशा प्रकारे झाडाची वाढ जी झालेली आहे. आणि DAP किंवा 10-26-26 दोन्हीपैकी काही आपण टाकू शकतो, असं काही नाही आहे. आणि जर DAP जरी टाकायचं म्हणलं तरी तुम्हाला एका झाडात जर एवढं झाड जर मोठं असेल तर त्याला जे आहे साधारणपणे 250-300 ग्राम तरी टाकायला लागेल कमसे कम.
जास्तही टाकू शकता, पण जास्त मी का सांगणार नाही आहे. जर तुमची टाकण्याची जर पद्धत चुकली तर तुमचं झाडे जळू शकतं, त्यासाठी मी तुम्हाला कमी सांगत आहे. जर तुम्हाला जर त्याच्यामधलं नॉलेज असेल बऱ्यापैकी, तुमचा जो आहे अनुभव आहे खूप चांगल्या पद्धतीने जर असेल तर तुम्ही तो आहे जास्तसुद्धा टाकू शकता, 500 ग्राम टाकू शकता. आता जे मी आहे त्याला 500-500 ग्राम जे आहे DAP आणि हे टाकले आहे. कोणते टाकू शकता, 10-26 किंवा DAP, दोन्हीपैकी ऑप्शन दिला आहे मी. आणि हे जर खत टाकल्यानंतर आपल्याला पण मित्रांनो पाण्याची खूप काळजी घ्यायची आहे. काही शेतकरी पाणी देत नाहीत पावसाळ्यामध्ये, तर आपल्याला पाणी जे आहे द्यायचं आहे. आणि जास्तही पाणी देऊ नका, थोडंफार त्याला हे ठेवा. आणि जर आपल्या झाडाचं जर नाही का करपण्याशी काही प्रॉब्लेम जर आला तर त्याला काय करायचं माहिती आहे का, जे आपलं बुरशीनाशक आहे M45 किंवा दुसरं कोणतेही ते टाकून बुरशीनाशक त्याला फवारायचं किंवा आपण त्याला असं रिंगपद्धतीने टाकू शकतो. आता बघू शकता काही लोक म्हणतील की हे तुमच्या नारळ हे आहे बुरशीनाशक गरज, पण हे गरज नाही आहे, कारण हे पान जे आहे हे आता जुनं होत आहे. हे नवीन जो फुटवा आहे हा बघू शकता किती फ्रेश आहे, हा नवीन फुटा बघू शकता. आता हे जुने जे आहे हे कालांतराने हे खराब हो जाणार आहे, कारण त्याचं जर वय झालं ते पान तुम्ही बघू शकता खराब होणार आहे. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आत्ताच नुकता जो आहे मे महिना होऊन गेला आहे 1-1.5 महिन्यापूर्वी, त्याच्यामुळं काय आहे हे होऊ शकतं. आणि हे सगळे मे महिन्यातले पान आहेत. आता ही नऊ समोर दिसत आहे नाही का तुम्हाला, हे सगळे आताच आहे. आणि हे बघू शकता किती फ्रेश पान आहेत, जे जुनं होतं ते हे आहे, त्याच्यामुळं काही आपल्याला घाबरायची गरज नाही आहे. हे जे आहे उन्हामुळे झालेलं आहे. आणि हे तुम्ही दोनच पर्याय टाकून बघा, नंबर तुम्हाला असा रिझल्ट येणार आहे, मला माहीत आहे, कारण तुम्ही स्वतः हे अनुभव केलेला आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे. जर व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर कमेंट करा आणि जर मनामध्ये कोणतीही शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.